नमस्कार मुलांनो, इयत्ता दुसरी मराठीचा आज आपण धडा पंधरा शिकणार आहोत. आपला परिसर म्हणजेच एन्व्हायरमेंट. आता या परिसरामध्ये आपल्याला काही चित्र दिसत आहेत बघा. पहिलं दुकान दिसतं, म्हणजे ह्याच्यामध्ये दुकानाची चित्र दाखवलेली आहेत. पहिलं दुकान बघा, किराणा मालाचे दुकान. किराणा मालाचं दुकान म्हणजे काय माहिती आहे? ग्रोकरी शॉप. म्हणजे इथे काय मिळतंय? तांदूळ, गहू, तूर डाळ, तेल, साखर ह्या सगळ्या गोष्टी याच्यावर मिळतात, बरोबर. त्याच्यानंतर अजून एक राहिलं ह्याच्यामध्ये. इथे बघा, या हे लिहिले, नावं लिहिली आहेत, वस्तूंची नावं लिहिली आहेत आणि त्याची किंमतही लिहिलेली आहे. तर पुन्हा एकदा सांगते, किराणा मालाचं दुकान याचाच अर्थ याला म्हणतात ग्रोसरी शॉप. म्हणजे इथे सगळ्या आपल्याला घरात लागणाऱ्या वस्तू, मीठ, मोहरी, हळद, मसाला सर्व काही मिळतं. इवन तुम्हाला साबण, पावडर सगळं काही मिळतं. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरं बघूया, विविध वस्तू भा भांडार. विविध वस्तू म्हणजे इथे तुम्हाला दिसतंय पुस्तकं, पेन आहे, म्हणजेच शाळेच्या वस्तू तुम्हाला इथे मिळत आहेत. आता हा मुलगा इकडे काहीतरी पुस्तक किंवा वही घ्यायला आलाय बघा, दिसतंय. इथे पेन आहे, पेन्सिल आहेत, पुस्तकं आहे, वह्या आहेत. सर्व प्रक आपल्या शाळेत ज्या लागणाऱ्या सर्व वस्तू इथे या दुकानात मिळतात. त्यानंतर इथे आहे कापड दुकान म्हणजेच क्लोथ शॉप. इथे लहान मुलांचे कपडे, मोठ्यांचे कपडे मिळतात. नंतर बायकांच्या साड्या या देखील मिळतात. चौथं चित्र आहे सायकल दुरुस्ती. इकडे सायकल दुरुस्त केली जाते. लहान मोठ्या सगळ्या सायकली दुरुस्त केल्या जातात. आता ही मुलगी आली आहे, या मुलीची सायकल बिघडली बघा, म्हणून तो टायर तयार करून देतोय. काहीतरी बिघाड झालेला आहे आणि म्हणून ती मुलगी त्या सायकलीची रिपेअरिंग करण्यासाठी इकडे आलेली आहे. धडा पंधरामध्ये आपण बघितलेलं शेवटचं चित्र की एक मुलगी सायकल रिपेअर करण्यासाठी सायकल दुकानात गेलेली आहे. आता नंतर आता हे धडा सोळावा आहे, आपला परिसर भाग दोन. आता हे पहिलं चित्र दिलेलं आहे, काय दिसतंय ओळखू शकता का?
बरोबर. आता हे डॉक्टर आहेत. डॉक्टरकडे दोन पेशंट आलेले आहेत. ते डॉक्टर त्या पेशंटची चौकशी करतात की तुम्हाला काय झालं आहे, काय होतं आहे, मला सांगा, म्हणजे मी औषधं देणार. मग तशाप्रमाणे ती माणसं सांगताय की आम्हाला काय झालं आहे, त्याप्रमाणे ते डॉक्टर काहीतरी लिहित आहेत. डॉक्टर फक्त मोठ्यांसाठीच नसतात, तर लहान मुलांनासुद्धा, मोठ्यांना लहानांना सगळ्यांना ते तपासतात. त्यानंतर काही काही ठिकाणी व्हिजिट देतात. व्हिजिट याचा अर्थ काही लोक जर वयस्कर लोक असतील तर ते दवाखान्यात येऊ शकत नाही किंवा अचानक कोणाला इतका त्रास होतो आहे की ती दवाखान्यामध्ये चालून येऊ शकत नाही, अशा वेळी आपण डॉक्टरांना घरी बोलवतो अर्जंट. मग ते जेव्हा घरी येऊन तपासतात त्यालाच म्हणतात व्हिजिट. आपण जर दवाखान्यात गेलो आणि एक वेळा डॉक्टर नसतील तर ते तिकडे बसलेली कंपाऊंडर काय सांगते की डॉक्टर व्हिजिटला गेलेत. याचाच अर्थ ते कोणाच्या तरी घरी त्या पेशंटला तपासायला गेलेले आहेत. दुसरं चित्र आहे बस स्थानक. बस स्थानक म्हणजे जिथे बस थांबली जाते किंवा बस डेपो. आता इथे बघा भरपूर बसेस आहे. आपल्याला जिथे जायचं असेल तिथे वेगवेगळ्या बसेस उपलब्ध असतात. फक्त आपल्याला काय बघायचं असतं, बस किती नंबरची आहे आणि बस कुठे जाणार आहे, त्यावरती त्या बसवर पाटी लिहिलेली असते किंवा बोर्ड, बसचा बोर्ड असतो, त्याच्यावर किती नंबरची गाडी अस आहे, कुठे जाणार आहे ते आपल्याला समजतं. समजा तरी देखील आपल्याला समजला नाही तर त्या बसचं ऑफिस असतं. हे बघा इथे कोपऱ्यात ऑफिस आहे, तिथे जाऊन आपण विचारायचं की बस या ठिकाणी मला जायचं आहे तर मला कोणती बस लागेल, तर बस ती आली आहे का, आली नसेल तर कधी येणार, ह्या चौकशी आपण तिकडे जाऊन करायच्या असतात. त्यानंतर तिसरं चित्र आहे रेल्वे स्टेशन. याकडे काय होतं, इथे रेल्वे स्टेशनवर रेल्वे येऊन उभी राहते. इथे जिना दिसतोय, नंतर इथे ब्रिज आहे, लोकं येत आहेत जात आहेत. आणि त्या रेल्वे स्टेशनवर काय असतं, कोणतं रेल्वे स्टेशन त्याचा बोर्ड दिसतो इकडे तुम्हाला, कोणतं रेल्वे स्टेशन आहे ती पाटी लावलेली असते. काही काही जणांना कोणतं स्टेशन आहे समजत नाही. रेल्वे स्टेशनवर आल्यानंतर ते बघतात, अरे आपली गाडी कुठे थांबते, म्हणून ते दरवाजातून किंवा खिडकीतून बघत असतात, अरे कोणतं स्टेशन आहे, त्यांना कळत नाही. काही लोकं सांगतात, काही लोकं सांगत नाही, म्हणून ते स्वतः ती पाटी बघतात आणि उतरतात. अजून रेल्वे स्टेशनवर काय असतं, खाण्याचे छोटे छोटे स्टॉल्स असतात. नंतर अनाऊन्समेंट केली जाते, गाडी कोणती गाडी किती वाजता येणार आहे किंवा कोणती गाडी फास्ट आहे, कोणती गाडी स्लो आहे, हे सुद्धा त्या अनाऊन्समेंट करणाऱ्या बाई करत असतात. अजून एक आहे की कोणता म्हणजे को कोणता डबा कुठे लागणार आहे, फर्स्ट क्लासचा डबा कुठे लागणार आहे, लेडीजचा डबा कुठे लागणार आहे, हे प्रत्येक रेल्वे स्टेशनचा जो प्लॅटफॉर्म असतो त्या प्लॅटफॉर्मवर बोर्ड लिहिलेले असतात. आणखीन एक की घड्याळही असतं, मोठंच्या मोठं घड्याळ, पंखे, ही सगळ्या सुविधा आपल्या स्टेशनवर असतात. म्हणजे लोकं येणार, लोकांना कोणता त्रास होऊ नये म्हणून ह्या सगळ्या सोयी केलेल्या असतात. कारण लोकांबरोबर छोटी छोटी मुलंही असतात म्हणून ते खाऊचे स्टॉलही तिथे लावलेले असतात. अजून एक पेपर, पुस्तके यांचा देखील स्टॉल असतो, म्हणजे लोकांचा वेळ जावा म्हणून हे सोय केलेली असते. आता नंतर पाहू चौथं चित्र आहे उद्यान. उद्यान म्हणजे बाग, बगीचा. आता याच्यामध्ये काय दिसतंय बघा, मुलांना खेळण्यासाठी झोका आहे, घसरगुंडी आहे, नंतर मुलांना फुगे आवडतात म्हणून फुगेवालाही आहे. अजून एक लोकांना बसण्यासाठी बाक आहेत आणि काही काही म्हातारी लोकंसुद्धा इथे गार्डनमध्ये चालायला येतात, वॉकिंग म्हणतात, वॉकिंग. तुमच्या इथे गार्डन असेल तिथे सुद्धा तुम्ही जात असाल, तुमचे आजोबा किंवा तुमचे वडील, कधी तुमची आई सुट्टीच्या दिवशी चालायला जात असतील, हो की नाही? कारण आजकाल थोडासा व्यायाम करणं फार गरजेचं आहे, म्हणून संध्याकाळी किंवा जेवण झाल्यानंतर देखील काही काही लोकं गार्डनमध्ये चालायला देखील जातात. आता हे आपण चार चित्र बघितले. आता खाली काय दिलं आहे? स्वाध्याय, म्हणजे तुम्हाला चित्र दिलेले आहेत, दोन्ही बाजूला चित्र आहेत, मधोमध शब्द दिले आहेत, म्हणजे चित्रांचे शब्द दिलेले आहेत. तर तुम्ही काय करायचं, त्याला जोड्या लावायच्या आहे. हे काय आहे? davakhana, इथे बस आहे, इथे रेल्वे आहे, उद्यान आहे. तर तुम्ही त्यांना जोडायचं आहे. त्यानंतर तुम्ही हे चित्र काढा, नंतर तुमच्या मोठ्या चार्ट पेपरवर बनवा, त्याचं नाव लिहा आणि तुमच्या शाळेतल्या नोटीस बोर्डवर, वर्गात नोटीस बोर्ड असतो त्याच्यावर तुम्ही लावा, म्हणजे तुमची एक ॲक्टिव्हिटी होऊन जाईल. ठीक आहे, आणि हे तुमच्या टीचरांना दाखवा. हा व्हिडिओ माझा तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. Thank you.